Geo Marathi, ते धडक ते धडक.
tasgaon तालुक्यातील सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Tasgaon या आपल्या नव्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अर्जुन है तू, ये तेरा कुरुक्षेत्र है, तेरा कर्म ही शस्त्र है, रुकना नहीं, बढ़ता चल, बढ़ता चल. अर्जुन है तू, ये तेरा कुरुक्षेत्र है, तेरा कर्म ही शस्त्र है, रुकना नहीं.
tasgaon तालुक्यातील ढवळी गावचे सुपुत्र माननीय आकाश तानाजी कांबळे यांच्या बँकिंग क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याची दखल घेत युरोप येथील युरो एशियन युनिव्हर्सिटीने सामाजिक क्षेत्रातील PhD अर्थात मानद डॉक्टरेट पदवी बहाल केल्याबद्दल माननीय आकाश कांबळे यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक माननीय तुषार ठोंबरे, युवा मंच, महाराष्ट्र राज्य, तसेच सर्व पदाधिकारी महाराष्ट्र राज्य आणि देवकुळे आणि मित्रपरिवार ढवळी. tasgaon परिसरात धारदार हत्यार नाचवत दहशत माजवल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. तासगावातील सांगली नाका या परिसरात तरुणाने हत्यार नाचवत दहशत माजवली आहे. या प्रकरणी योगेश गोरखनाथ सदाकळे याच्यावर tasgaon पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस कर्मचारी विवेक यादव यांनी याबाबत पोलिसात फिर्याद दिली आहे. tasgaon शहरातील सांगली नाका परिसरात एडका नावाचे धारदार हत्यार नाचवत एका तरुणाकडून दहशत माजवल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी परिसरात धारदार हत्यार नाचवत दहशत माजवल्याप्रकरणी योगेश गोरखनाथ सदाकळे याच्यावर tasgaon पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस कर्मचारी विवेक पांडुरंग यादव यांनी tasgaon पोलिसात फिर्याद दाखल केली आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की काल सोमवारी 4 ऑगस्ट रोजी सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास tasgaon शहरातील सांगली नाका परिसरात पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार पेट्रोलिंग करत होते. यावेळी सांगली नाक्यावर विनापरवाना हत्यार बाळगून आरडाओरडा करीत दहशत माजवताना संशयित सदाकळे मिळून आला. यावेळी पोलिसांनी अतिशय शिताफीने त्याला ताब्यात घेऊन त्याच्यावर कारवाई करत गुन्हा दाखल केला आहे. या गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस नाईक सुहास खुबीकर करत आहेत. किरण देवकुळे यांच्यासह Geo Marathi news, Tasgaon.
Geo Marathi, ते धडक ते धडक.